साधारण शंभर वर्षापूर्वी तब्बल चार मिनिटाचा किसिंग सीन देणारी, पहिला भारतीय दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारी, सिगारेट आणि दारूच्या आहारी जाऊन स्वतःला आधुनिक समजणारी आणि first lady of Indian cinema म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री देविका राणी यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर मद्रास प्रेसिडेन्सी आहे त्या ठिकाणचे पहिले भारतीय surgeon general colonel M N Chaudhari आणि त्यांच्या पत्नी लीला चौधरी. तर यांना तीस मार्च एकोणीसशे आठ रोजी एक मुलगी प्राप्त झाली, एक सुकन्या जन्माला आली, तिचं नाव ठेवलं देविका. आता भारतातील इंग्रजांचे एक विश्वासू कवी, त्यांचं नाव आहे रवींद्रनाथ टागोर. तर या रवींद्रनाथ टागोर यांचे नातेवाईकच ही सगळी मंडळी होती. तर अत्यंत श्रीमंत, नामवंत, प्रतिष्ठित अशा घराण्यामध्ये देविकाचा जन्म झालेला होता. आणि साधारणपणे ती नऊ वर्षाची असतानाच तिच्या घरच्यांनी तिला उच्च शिक्षणासाठी किंवा पुढच्या शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवलेलं होतं. आणि इंग्लंडमधील Royal Academy of Dramatic Arts आणि रॉयल अकादमी ऑफ म्युझिक याच्यामध्ये तिनं शिष्यवृत्ती मिळवलेली होती. आणि पुढं अभिनय आणि संगीताचा तिनं विषय घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा ती शिकलेली होती. आता लंडनमध्ये असताना तिची ओळख जी आहे ती जर्मन स्टुडिओचे एक सहकारी किंवा जर्मन स्टुडिओमध्ये काम करणारे किंवा निर्माते हिमांशू राय यांच्याबरोबर झालेली होती. हिमांशू राय जे आहेत ते कोलकाता या ठिकाणच्या बंगाली कुटुंबात जन्माला आलेले होते आणि त्यांचं शालेय शिक्षण हे शांतिनिकेतनमध्ये झालेलं होतं. कोलकाता इथून मग त्यांनी कायद्याची पदवी घेतलेली होती. नंतर ते बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेलेले होते आणि तिथं गेले, पण तिथं ते झाले होते दिग्दर्शक आणि निर्माता. The light of Asia या मूकपटामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती देविका राणी यांनी वेशभूषा आणि सेट डिझायनर म्हणून त्यांच्याबरोबर काम केलेलं होतं आणि त्यामुळे मग यांना या दोघांची चांगली ओळख झाली. त्यानंतर मग दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे एकोणतीसमध्ये राय यांनी यांच्याबरोबर देविकाबरोबर लग्न केलेलं होतं आणि त्याच्यानंतर हे दोघंही म्हणजे हिमांशू राय आणि देविका राणी हे दोघंही जर्मनीला गेलेले होते. आता या ठिकाणी त्यांनी कला, त्याचबरोबर तंत्र, त्याचबरोबर वेशभूषा, सेट डिझायनिंग, मेकअप, चित्रपट निर्मिती या सगळ्या पैलूंचा अभ्यास केलेला होता, प्रशिक्षण घेतलेलं होतं, दिग्दर्शनाचे धडे घेतलेले होते. आणि एकोणीसशे तीसच्या नंतर ते भारतामध्ये सुद्धा आलेले होते. म्हणजे आता भारतामध्ये चित्रपट निर्मितीला सुरुवात झालेली होती. दादासाहेब फाळके यांनी त्या गोष्टीला सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे मग हिमांशू राय यांना असं वाटायला लागलं की अरे आपण इकडं बाहेर कुठे चित्रपट निर्मिती करण्यापेक्षा आपण आपल्या देशात जाऊ आणि आपल्या देशामध्ये चित्रपट निर्मिती करूया. आणि त्यानंतर मग ते दोघं म्हणजे हिमांशू राय आणि देविका राणी दोघंही परदेशामधून भारतात आलेले आहेत. आणि या ठिकाणी आल्यानंतर मग प बायको जी आहे देविका देविका यांनी मग वेशभूषा, कला दिग्दर्शन यासाठी किंवा निर्मिती प्रक्रिया याच्यामध्ये पतीला मदत केलेली होती. आणि त्याच्यानंतर मग त्या पतीनं आपल्या पत्नीला चित्रपटामध्ये प्रवेश दिलेला होता.
भारतात आल्यावरती हिमांशू राय यांनी चित्रपट बनवायला सुरुवात केली होती आणि त्याच्यामध्ये नायिका ही देविका राणीच होती. एकोणीसशे तेहतीसमध्ये त्यांनी दिग्दर्शित केलेला चित्रपट होता कर्मा. कर्मा चित्रपट अति अतिशय यशस्वी वगैरे झालेला होता आणि हा एका भारतीयाने बनवलेला पहिला इंग्रजी चित्रपट होता. आणि या पहिल्या चित्रपटामध्ये या चित्रपटामध्ये एक किसिंग सीन देण्यात आलेला होता आणि जवळजवळ चार मिनिट देविका राणी ही तोंडघशी पडलेली होती आणि हा सीन अर्थातच तिच्या पतीबरोबर ती होता आणि अनेक म्हणजे बराच वेळ तो चाललेला होता. पण या सगळ्यांमुळे कमी वेळेमध्ये कमी मेहनतीमध्ये देविका राणी जी आहे ती स्टार बनलेली होती, सुपरस्टार बनलेली होती. कारण अशा गोष्टींना जास्त कष्ट करायला लागत नाही आणि प्रसिद्धी मात्र अमाप मिळत जाते. तसंच या ठिकाणी झालं आणि सगळ्या भारतभर तिचं नाव झालं होतं आणि पहिली फिल्मस्टार म्हणून ती म्हणजे अशा पद्धतीची पहिली फिल्मस्टार म्हणून तिचं नाव समोर आलेलं होतं आणि मग first lady of Indian cinema वगैरे असंही तिला म्हटलं गेलेलं होतं आणि रातोरात ती प्रसिद्ध झालेली होती. आता याच्यामध्ये मग आता यांनी विचार केला की चला आता भारतामध्ये आपल्याला एवढं चांगलं यश मिळालं, चांगली प्रसिद्धी मिळाली, चांगला पैसा मिळाला आहे आणि त्यामुळे मग हिमांशू राय आणि देविका राणी यांनी ठरवलं की जर्मनीला वगैरे परत जायचं नाही, आता आपण आपल्या देशामध्ये राहायचं आणि इथंच तोंडघशी पडाय आपलं इथंच चित्रपट निर्मिती करायची. अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आता एकोणीसशे चौतीसमध्ये अभिनेत्री देविका राणी आणि दिग्दर्शक पती हिमांशू राय यांनी मिळून बॉम्बे टॉकीज लिमिटेडची स्थापना केलेली होती. पुढं हीच बॉम्बे टॉकीज स्टुडिओ म्हणून प्रसिद्ध झालेले होते आणि याच्यामध्ये अनेक युरोपियन तंत्रज्ञ होते, त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती आणि स्टुडिओमध्ये अत्याधुनिक उपकरणेसुद्धा होती. म्हणजे त्या काळातली जी अत्याधुनिक उपकरणं आहेत तीसुद्धा त्या ठिकाणी सगळी होती आणि बॉम्बे टॉकीजमध्ये म्हणजे म ते मालाडमध्येच होतं, त्यामुळे याच्यामध्ये देविका राणी, अशोक कुमार, लीला चिटणीस, त्यानंतर मेहमूद अली, त्यानंतर मधुबाला, दिलीप कुमार या मंडळींच्या का चित्रपट कारकिर्दीला या ठिकाणावरून सुरुवात झाली होती आणि बॉम्बे टॉकीजनं चाळीसपेक्षा जास्त चित्रपटांची निर्मितीसुद्धा केलेली होती आणि त्यामुळे त्या काळामधला हा एक भारतातला सगळ्यात मोठा आणि आधुनिक असा हा स्टुडिओ होता. आता जवानी की हवा हा एकोणीसशे पस्तीसमध्ये त्यांनी चित्रपट बनवलेला होता या स्टो बॉम्बे टॉकीजच्या माध्यमातून. हिमांशू आणि देविका राणी आणि या अभिनेता त्यांचं नाव आहे नजम उल हसन यांच्याबरोबर ते आता एक चित्रपट सुरू केला होता, त्याचं नाव होतं जीवन नैया. हा यांचा दुसरा चित्रपट होता, म्हणजे नजमच्या बरोबर ते हा दुसरा चित्र जवानी की हवा आणि त्यानंतर हा जीवन की नैया हा दुसरा चित्रपट होता. आता या काळामध्ये ही देविका राणी आणि नजम जो आहे या दोघांच्यामध्ये जवळीक वाढायला लागलेली होती आणि एक दिवस असा आला की ती देविका राणी त्याच्याबरोबरच पळून गेली. म्हणजे ज्याच्याबरोबर ती लग्न केलं होतं तो दिग्दर्शक आहे, तो सगळं मॅ मॅनेज करतो आहे आणि ही ही जी अभिनेत्री आहे ती अभिनेत्री तिच्या सहकाराकलाबरोबर ती अफेअर करते आणि ती तिथून निघून जाते आणि त्याच्यामुळे चित्रपट थांबला जातो. आता इकडं काय झालं होतं, हिमांशू राय यांनी चित्रपटासाठी सगळा पैसा लावलेला होता आणि चित चित्रपट बंद पडला.
चित्रपट बंद पडला कारण अभिनेत्रीच पळून गेली अभिनेत्याला घेऊन. आणि त्याच्यानंतर मात्र करायचं काय, मग त्यावेळेस ते प्रोडक्शनचे साऊंड इंजिनियर होते, त्यांचं नाव आहे शशधर मुखर्जी. आता हे सुद्धा पश्चिम बंगालमधले होते आणि देविका राणी यांच्या जवळचे होते किंवा ते त्यांना भाऊ वगैरे मानायचे, भाऊ बहीण अशा पद्धतीनं यांचं हे नातं होतं. त्यामुळे मग शशधर मुखर्जी यांनी त्यांचा देविकांचा शोध घेतला आणि त्यांना ते सापडली त्या प्रियकराच्या बरोबर ते. त्यानंतर मग तिला समजावलं, तिला माघारी आणलं आणि माघारी आणल्यानंतर मग ती त्यांच्याबरोबर पुन्हा काम करायला सुरुवात, म्हणजे पतीबरोबर काम करायला लागली. पण आता पतीबरोबर ती काम करण्यासाठी तिनं अटी घातलेल्या होत्या, म्हणजे तिच्या प्रत्येक चित्रपटाची ती वेगळी फी घेणार, पण त्या पतीबरोबर राहताना घरात एक रुपयासुद्धा ती देणार नाही, जो काही खर्च करायचा तो नवऱ्यानं खर्च करायचा, अशा पद्धतीनं. म्हणजे आता एका बाजूला ह्या बायकोच्या अटी, त्याच्यामध्ये ती पळून गेलेली आणि पळून जाऊन पण तिच्या अटी आणि हा पती जो आहे तो मजबूर झालेला होता, कारण चित्रपट थांबला होता, कर्जबाजारी झालेला होता आणि जर चित्रपट पूर्ण झाला नाही तर मग सगळं विकावं लागणार होतं. त्यामुळे मग त्या देविकाच्या अटी यांनी सगळ्या मान्य केल्या होत्या. आणि नंतर हे समाजाला दाखवण्यासाठी दोघंही पती पत्नी होते, पण यांच्यामध्ये फक्त आता त्या पतीनं हिला जवळ ठेवली होती ती फक्त कामासाठी, म्हणजे चित्रपटातील कामासाठी जवळ ठेवलेली होती, नाहीतर यांच्यामध्ये पती पत्नींचा संबंध नव्हता. आणि नंतर मग आता पुढचा चित्रपट म्हणजे जो चित्रपट अर्धवट राहिला होता त्याच्यामधून मग नजमला यांनी जीवन नैयामधून काढून टाकलेलं होतं. आणि नंतर त्या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक होते, त्यांचं नाव आहे अशोक कुमार. अशोक कुमार यांना हा रोल मिळाला होता आणि नंतर तो चित्रपट पूर्ण झाला. आणि त्याच्यानंतर मग या अशोक कुमारजी आणि देविका या दोघांचीही चांगली जोडी जमलेली होती आणि अछूत कन्यामध्ये सुद्धा ते दोघं एकत्र काम करताना दिसत होते. तर अशा प्रकारे देविका काम करत होती आणि पत्नीच्या वागण्यावरती पती मात्र रागावलेला होता किंवा त्याला, कारण ज्या पत्नीवरती त्यानं एवढं प्रेम केलेलं होतं, जिच्या जिला हिरोईन बनवलेलं होतं आणि जिच्यावरती विश्वास टाकला होता, तीच सहकलाकाराबरोबर ती पळून जाते. आणि त्याच्यानंतर माघारी आल्यानंतर पण पैसा तर ती घेणारच, पण घरामध्ये एक रुपया खर्च करणार नाही वगैरे वगैरे असं. त्यामुळे त्या पतीवरती प्रचंड मनस्ताप झालेला होता, त्याला मनावरती परिणाम झालेला होता, शरीरावरती परिणाम झाला होता आणि त्याच्यामुळे मग हिमांशू राय यांचं काही काळाने दुःखद निधन झालेलं होतं. आणि याच्यानंतर म्हणजे पती गेल्यानंतर मग तो पूर्ण स्टुडिओ जो आहे तो स्टुडिओ देविका राणीनं स्वतःच्या कब्जामध्ये घेतलेला होता. तिच्याबरोबर ते मग ते मुखर्जी होते, त्याचबरोबर ती बाकीचे जे सहकारी होते ते सुद्धा त्यांच्याबरोबर ती होते. मग याच्यामध्ये अंजान, किस्मतसारखे चित्रपट त्यांनी बनवले आणि ते सुद्धा हिट झालेले होते. आता याच्यामध्ये पुढे मग अशोक कुमारसुद्धा होते आणि नंतर मग काही काळाने मुखर्जी, अशोक कुमार आणि देविका यांच्यामध्ये वाद झाला होता, भांडणं झाली होती आणि त्यांनी स्टुडिओशी संबंध तोडले होते. आणि यामुळे मग देविका राणी यांनी पुन्हा नव्यानं सुरुवात केली होती. आणि त्या काळातले प्रसिद्ध चित्रकार आहेत स्तेतोस्लाव रोरिच, तर यांची भेट झालेली होती. त्यानंतर मग आता हे जे चित्रकार आहेत रशियन चित्रकार होते, तर त्या चित्रकारांची आणि देविका राणी यांचे अत्यंत जवळचे संबंध निर्माण झाले आणि देविका राणी यांनी मग त्या कलाकार जे आहेत, जे चित्रकार जे आहेत त्यांच्याबरोबर दुसरं लग्न केलेलं होतं. आणि दुसरं लग्न केल्यानंतर मात्र चित्रपटसृष्टी यांनी सोडली होती आणि बॉम्बे टॉकीज आणि चित्रपटापासून त्या दूर गेलेल्या होत्या. आता इकडे अशोक कुमार आणि मुखर्जी जे आहेत त्यांनी बॉम्बे टॉकीजचं पुनरुज्जीवन म्हणजे प पुन्हा एकदा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यांनी एक हिट चित्रपट निर्माण केला होता मेहल, आणि तो सुद्धा ब्लॉकबस्टर ठरलेला होता. नंतर काही काळाने ही जी बॉम्बे टॉकीज आहे ती बंद पडलेली होती. आता इकडं देविका राणी हिनं चित्रकार रोरिच यांच्याबरोबर ती लग्न केलेलं आहे, संसार चालू झालेला आहे आणि हिमालयाच्या पायथ्याशी असणाऱ्या एका नगरमध्ये ते म्हणजे रोरिच यांचं निवासस्थान जे आहे त्या ठिकाणी त्या राहत होत्या. आणि या ठिकाणी मग त्यांनी आदिवासी दागिने आणि कपडे, त्यांचं डिझाईन याचा अभ्यास केलेला होता. आता भारत आणि परदेशामध्ये त्यांनी आपल्या पतीच्या चित म्हणजे आपल्या म्हणजे त्यांच्या पतीच्या चि चित्रांचं प्रदर्शन वगैरे पण भरवलेलं होतं. आर्ट गॅलरी पण स्थापन केलेली होती. आता देविका राणी यांनी म्हणजे आता तसं पाहिलं तर त्यांचं या सगळ्या क्षेत्रामध्ये अत्यंत मोठं योगदान होतं, कारण सुरुवातीला अभिनेत्री होणं, त्याच्यानंतर मग अनेक चित्रपटांची निर्मिती करणं, चित्रपट लोकांसमोर प्रेझेंट करणं, कारण फक्त चित्रपटात ॲक्टिंग करणं एवढी गोष्ट नाही, तर चित्रपटाचा प्रत्येक अंगाचा त्यांनी अभ्यास केलेला होता आणि त्यामुळे मग त्यांना अनेक प्रतिष्ठित राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले होते. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये चित्रपट क्षेत्रातील उत्कृष्ट सेवेबद्दल दादासाहेब फाळके हा सर्वोत्कृष्ट सन्मान त्यांना प्राप्त झाला होता आणि तो सन्मान प्राप्त होणाऱ्या त्या पहिल्याच महिला होत्या. मग आता दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला याचा अर्थ बाकीचे पुरस्कार जे आहेत ते छोटे मोठे तर त्यांना शेकडो हजारो मिळालेले होते. आणि आता एक तर चित्रपटसृष्टीपासून दूर होते, नंतर काही काळाने म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवच्या आसपास त्यांचे पती जे आहेत ते हे जग सोडून गेलेले होते आणि नंतर मग बंगळूर या ठिकाणी नऊ मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये देविका राणी यांनीसुद्धा शेवटचा श्वास घेतलेला होता आणि त्यांच्यावरती बंगळूरमधल्या बंगळूरमध्येच त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आणि त्यांच्या मृत्यूपत्राप्रमाणे मग त्यांचे अस्थी जे आहेत त्या टाटागुनी इस्टेट या ठिकाणी त्यांच्या पतींची जी दफनभूमी आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या, काही ठेवण्यात आलेल्या होत्या, काहींचं विसर्जित करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही अशा ही एक महान अभिनेत्री होऊन गेलेली होती. आता जी माहिती काही माध्यमातून मी माझ्यासमोर आली, आमच्या टीमच्या समोर आली, ती तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि कदाचित आता काही तुमच्याकडे काही वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.